नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण जवसाची चटणी कशी करायची ते पाहणार आहोत. खूप छान होते, खूप छान वास येतो आहे. तुम्ही मस्त भाकरीबरोबर भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतात. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. इथं एक वाटी जवस घेतलेले आहेत, लाल तिखट घेतलेला आहे दीड चमचा, जिरं घेतलेला आहे एक चमचा, काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे दीड चमचा. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. कढीपत्ता घेतला आहे आणि लसूण घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ लागेल. तर आपण पटकन चटणी करायला सुरुवात करणार आहोत. आणि आता आपण जवस छान तव्यावर भाजून घ्यायचे पॅनमध्ये. इथं मी पॅन गरम करून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यात जवस घालूया. छान भाजून घ्यायचे बारीक गॅस करून. त्याला एखाद पाच मिनिट आपल्याला छान परतून घ्यायचे, भाजून घ्यायचे चांगले. इथं पाहू शकता तुम्ही, इथं मी जवस छान भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे थंड करायला ठेवणार आहोत एका डिशमध्ये. इथे तुम्ही पाहू शकताय आपले हे जवस छान थंड झालेले आहेत. आता आपण पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहोत. तेल टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये लसूण घालूया. तो एखाद दोन मिनटं परतून घ्यायचा आहे लसूण आणि कढीपत्ता घालूया. एखाद दोन मिनटं परतू. खूप छान लागते ही जवसाची चटणी. जवस मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. आता तुम्ही इथं पाहू शकताय मी जवस आणि लसूण आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तो छान फ्राय करून घेतला आहे तेलावर, तो पण टाकलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये जिरं घालूया, लाल तिखट आणि काश्मीरी लाल मिरची पावडर. आणि आता आपल्याला हे छान मिक्सरला वाटून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालणार आहोत.
चवीनुसार मीठ. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊ. आता इथं तुम्ही पाहू शकताय, मस्त मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे जवसाची चटणी. आता आपण काढून घेऊ. तुम्ही इथं पाहू शकताय, मी इथं मस्त काढून घेतलेली आहे चटणी आपली जवसाची. खूप छान झालेली आहे, वास पण खूप छान येतोय. तर ही रे चटणी तुम्हाला मस्त असं तोंडी लावायला वगैरे, भा भाजी जर नसेल तर तोंडी लावायला पण खूप छान आहे. तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, वरण भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप छान. जवसाची चटणीची रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.